स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामींचे चमत्कार मी तुम्हाला आपल्या या चॅनलवरती दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला स्वामींच्या नामस्मरणाचा एका स्वामी भक्त ताईंना झालेला अत्यंत अद्भुत साक्षात्कार सांगणार आहे. जेव्हा आपली श्रद्धा ही मनापासून असते तेव्हा स्वामी शक्ती आपल्या पाठीशी कशी उभी राहते हे आज प्रत्येकाला आपल्या या व्हिडिओमधून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. आजचा हा अनुभव आहे सौ रंजना महाडिक या ताईंचा आणि या ताई आहेत पंचवटी येथून. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसे त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. या वाक्याची पुरेपूर प्रचिती देणारा माझ्या आयुष्यातील हा अत्यंत चित्तथरारक प्रसंग. सध्या माझं वय हे अठ्ठेचाळीस वर्ष आहे, पण स्वामी सेवेला पस्तीस वर्ष पूर्ण झाली. दररोज नित्यसेवा केल्यानंतरच घरातील सर्व कामं करणे हा माझा नित्यक्रम. माझे आई-बाबा हे लहानपणीच वारले. त्यानंतर माझ्या मामा आणि मामीने मला वाढवले. त्यावेळी खूप एकटं वाटायचं, पण स्वामी आयुष्यात आले आणि मग माझे संपूर्ण आयुष्य बदलून गेले. माझे आई-वडील हे साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजच बनले, कारण त्यांनी मला माझ्या आई-वडिलांची कधी कमतरता भासूच दिली नाही. पण जसं वय वाढत गेलं तसं मला बसण्याचा त्रास होऊ लागला, कारण माझ्या मणक्यात थोडासा गॅप होता. आता माझ्याकडून तेवढी सेवा होणं शक्य होत नव्हतं. सेवा व्हायची पण थोडीशी ती कमीच. मला वेळ मिळाला किंवा अगदी कामात जरी असले तरी मी स्वामींच्या नामस्मरणाची सेवा ही नक्कीच करत होती.
अशातच माझा मोठा मुलगा हा आर्मीमध्ये कार्यरत झाला. आम्हा सगळ्यांचा त्याला विरोध, पण त्याला त्यात आवड असल्याने आणि त्याचं सिलेक्शन झाल्याने आमचा नाईलाज झाला. चार वर्ष त्याची नोकरी ही गुवाहाटी या भागात होती, तर पाचवं वर्ष हे जम्मू काश्मीर या ठिकाणी आलं. मग आमच्या मनात थोडीशी भीतीही होतीच, कारण जम्मू काश्मीर या ठिकाणी सतत अपघात घडत असायचे, सतत कानावर मृत्यूच्या बातम्या असायच्या, त्यामुळे मनात भीती होतीच. माझ्या मुलाच्या सर्व्हिसचं पाचवं वर्ष सुरू झालं. मात्र त्याचवेळी एक खूप मोठा घात झाला. त्या दिवशी अमावस्या होती. खरं तर माझ्या मुलाच्या पत्रिकेत अमावस्येला मोठं संकट असं आधीच सांगितलं होतं, ज्यात त्याचा जीवही जाऊ शकतो असंही वर्णिलं होतं. त्यामुळे महिन्यातील अमावस्या आली की मला खूप भीती वाटायची. त्या दिवशीही अमावस्येचा दिवस, पूर्ण दिवस गेला, पण माझ्या मुलाचा मला एकही कॉल आला नाही. खरं तर दिवसातून दोन वेळा न चुकता कॉल करणारा माझा मुलगा त्या दिवशी मात्र फोन न करता कसा राहिला याचा मी विचार करत होते. एकदा वाटलं कदाचित डबल ड्युटी लागली असेल किंवा काहीतरी कामामध्ये वाढ झाली असेल ज्यामुळे त्याला जमलंच नसेल. पण बघता बघता चोवीस तास उलटून गेले, काहीही कॉन्टॅक्ट झाला नाही. मग माझं मन घाबरून गेलं. आता काय करावे मला काहीच कळेना. मी त्याच्यासोबत असणाऱ्या त्याच्या मित्रांना फोन केला. एकाचं नाव राहुल तर दुसऱ्याचं नाव जयेश होतं. मात्र त्या दोघांसोबतही माझा काहीच कॉन्टॅक्ट झाला नाही. खूप प्रयत्न केले, त्याच्या मॅनेजरसोबत मी फोन करून बोलण्याचाही प्रयत्न केला, पण मॅनेजरनेही टाळाटाळीची उत्तरे दिले. हे सगळं बघून मला अगदी काहीच सुचेनासे झाले. आता माझं पूर्ण शरीर हे घामाने भिजले होते, माझं अंग कापत होते. मी स्वामींसमोर बसले, खूप रडले. मी स्वामींसमोर पण केला, जोपर्यंत माझा मुलगा घरात येत नाही, जोपर्यंत माझ्या मुलाचा काही कॉन्टॅक्ट होत नाही, तोपर्यंत मी तुमच्यासमोरून उठणार नाही. मी अन्न आणि पाण्यालाही शिवणार नाही. खरं तर माझ्या लहानपणीच माझे आईवडील वारले. लग्नाच्या आठ वर्षात माझे पती वारले. आता फक्त मला माझ्या मुलाचा आधार होता आणि तो आधार तरी माझ्या आयुष्यात कायम ठेवा असे म्हणत मी स्वामींसमोर अक्षरशः रडत होते. स्वामींसमोर मी भीक मागत होते. त्या क्षणी मी फक्त स्वामींचं नामस्मरण करत होते. माझ्या पाठीत गॅप असल्याचाही मला विसर पडला आणि मी स्वामींसमोर वाकून एक हजार आठ वेळा मुजरा करण्याचा संकल्प केला.
सर्वात विशेष गोष्ट म्हणजे मला काहीही त्रास होत नव्हता. जिथे मला जमिनीवर बसताही येत नव्हते तिथे आता सलग चार तास मी मुजरा करत होते, स्वामींचं नामस्मरण करत होते, स्वामींकडून कौल मागत होते आणि तितक्यातच स्वामींचा कौल मला मिळाला. माझ्या मोबाईलवरती त्याच्या असिस्टंट मॅनेजरचा कॉल आला. त्यांनी मला घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्या क्षणी खरं तर कुणीतरी माझं काळीज चिरत आहे असंच वाटलं, कारण त्या दिवशी कॅम्पमध्ये अपघात घडला ज्यात सहा मुलं माझ्या डोळ्यांसमोर मृत झाली असे कॅम्पमध्ये असणाऱ्या मॅनेजरने सांगितले. तुमच्या मुलांच्या सोबत राहणारी सहाच्या सहाही मुलं या अपघातात मृत्यू पावली, त्यापैकी फक्त आणि फक्त तुमचा एकटाच मुलगा वाचला आहे असे जेव्हा त्यांनी मला सांगितले तेव्हा माझ्या डोळ्यातले पाणी हे काही थांबत नव्हते. स्व स्वतः मॅनेजर म्हणाले, तुमचा मुलगा सुदैवाने वाचला आहे. तो क्षण अक्षरशः माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला आणि मी स्वामींसमोर ढसाढसा रडू लागले. पुढच्या पंधराच दिवसांत माझा मुलगा घरी आला, कारण दुखापत झाल्यानंतर दोन महिन्यांची रजा ही कॅम्पमधून मिळत होती आणि माझ्या मुलाच्या पायाला आणि पाठीला थोडी दुखापत होती म्हणून त्याला घरी आरामासाठी पाठवले होते. जेव्हा तो घरी आला तेव्हा त्याने मला सांगितले, मी फक्त आणि फक्त स्वामींमुळे वाचलो, कारण त्या दिवशी सर्व मुलं कॅम्पच्या बाहेर होती, मी एकटाच कॅम्पच्या मागे असणाऱ्या जुन्या रूममध्ये गेलो होतो जिथे माझे कपडे हे वाळत घातले होते आणि त्यामध्ये स्वामींचा फोटो होता. नित्यनियमाने मी दररोज माझ्या खिशात स्वामींचा फोटो ठेवायचो आणि त्या दिवशी तो फोटोच आणण्यासाठी मी माझ्या सुकत घातलेल्या कपड्यांकडे गेलो होतो आणि त्याच काही क्षणात हा मोठा अपघात घडला आणि सुदैवाने मी वाचलो. म्हणजे अक्षरशः श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्याला जीवनदान दिले हे तेव्हा त्याला आणि ताई म्हणतात मला आम्हाला कळून चुकले. खरंच स्वामी पाठीशी होते आणि फक्त स्वामींनी माझ्या मुलाला तारले. त्या क्षणात मी इकडे नामस्मरण करत होते, त्याच क्षणात मी इकडे स्वामी सेवा करत होते आणि स्वामी माझ्या मुलाच्या पाठीशी उभी राहिले. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर ते नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ.